Tisara Dola.
उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री, सांगली जिल्हा माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय समित दादा कदम, प्रदेशाध्यक्ष जनसुराज्य शक्ती व माननीय शेखर इनामदार साहेब, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा व श्रीराम प्रतिष्ठान सांगली.
सांगली जिल्ह्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेशाची शृंखला सुरूच असून प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या धडाडीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना पक्षातील ग्रामीण तसेच शहरी भागातील अनेक मातब्बर नेते प्रवेशाच्या वाटेवर आहेत. मिरज शहरातून आज भाजप महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष जयश्रीताई कुरणे यांनी महिला समर्थकांच्या सोबत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. तर मिरज पूर्व भागातील एरंडोली गावातून असंख्य कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश पार पडला. यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते माननीय महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक आनंदा देव माने, समीर मालगावे, जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, शिवलिंग मेंढे, सुशील माळी, विनायक जे शेरबंदे, कासम मुल्ला, विनायक रुईकर, जयसिंग चव्हाण, सोनी संचालक अमरदादा पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्रवेशासाठी रांगा लागल्या असून लवकरच आणखीन मोठे धमाके पाहायला मिळतील, असे सूचक वक्तव्य समितदादा कदम यांनी केले आहे.
माजी नगरसेविका आणि प्रभाग समिती सभापती आदरणीय जयश्रीताई कुरणे यांचा आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आज प्रवेश झाला. निश्चितच एक चांगल्या पद्धतीचं कार्य, महिलांमधनं एक संघटन असं अतिशय चांगलं कार्य असणाऱ्या या जयश्रीताईंचा आज पक्षात प्रवेश झाल्यामुळं एक वेगळ्या पद्धतीची वेग आणि चालना मिळेल यात निश्चित मला काय शंका वाटत नाही. त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी अनिताताई कदम या ग्रामीण भागातनं ज्या आमच्या भगिनी आहेत, त्या सातत्यानं कशा पद्धतीनं महिलांच्या माध्यमातनं पक्ष संघटना मजबूत केली जाईल याचा प्रयत्न त्यांच्याकडनं सातत्यानं होत आहे. असं जयश्रीताईंच्या साथ मिळाल्यामुळे त्यांनाही शहर आणि ग्रामीणमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याची एक हुरूप आणि संधी मिळणार आहे. मी या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा पक्षामध्ये इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने कार्य करतील आणि आम्ही सगळेजण त्यांना एक चांगली ताकद देऊ पक्ष संघटना कशी वाढेल या दृष्टिकोनातून एक चांगला प्रयत्न करू. पक्ष अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब यांच्या माध्यमातून पक्षाचा लवकरच मेळावा घेऊन सर्वच पदाधिकाऱ्यांचे बहुच प्रतीक्षित असं पदाधिकारी पदवाटप आणि सगळं आम्ही करणार आहोत. तेही आम्ही लवकर या बाबतीतलं नियोजन करून हा विषय संपवणार आहोत. त्यामुळे पक्ष संघटनेला अजून वाटचाल व्यवस्थित चालू आहे आणि एक जोमानं प्रवेशाच्या रांगा चालू आहेत. मी मध्येच सांगितलं की धमाका होणार, देवमाने साहेबांच्या माध्यमातून झाला, आज पूर्णिमांच्या माध्यमातून झाला, अजूनच लवकर काही धमाके अजून होणार आहेत. आपण सगळे बघा. एक.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा, तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.